चेटकीण, हडळ, खवीस आपल्याकडं भूताच्या गोष्टींमध्ये वर्षानुवर्ष या कॅरेक्टर्सनी मोठं मार्केट खाल्लंय. स्टोरीचा प्लॉट कुठलाही असू द्या, या कॅरेक्टरशिवाय आपल्याकडं भूताची स्टोरी पूर्णच होत नाही. पण यांच्यापेक्षा थोडासा अंडररेटेड असला तरी भूताच्या गोष्टींमध्ये भाव खाऊन जाणारा कार्यकर्ता म्हणजे मुंजा. डोक्यावर टक्कल, हडकुळं शरीर, खोल पण वटारलेले डोळे आणि पिंपळाच्या झाडावरचा मुक्काम. मुंजा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर हीच इमेज येते. आजपर्यंत भूताच्या गोष्टींमधला हा मुंजा सध्या थिएटरमध्ये धुमाकूळ घालतोय. 7 जूनला रिलीज झालेल्या मुंजानं बॉक्स ऑफिसवर फक्त 10 दिवसात 50 कोटींपेक्षा जास्तचा गल्ला कमावलाय. कोणतीही तगडी स्टारकास्ट नसताना, मीडियात प्रमोशनचा मोठा गाजावाजा झालेला नसताना मुंजाचं हे यश खूपच मोठं आहे. त्यामुळे सध्या मुंजाची सगळीकडे चर्चा होते. पण गावाकडच्या गोष्टींमधला मुंजा सिनेमात एवढा हिट होण्याची कारणं काय? कालपर्यंत ज्याची भीती वाटायची त्या मुंजाची सध्या एवढी क्रेज का वाढली आहे? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. स्त्री, भेडिया असे एक सो एक सुपर नॅचरल सिनेमे देणाऱ्या मॅडॉक फिल्म्सचा मुंजा हा त्याच पठडीतला सिनेमा 7 जूनला रिलीज झाला. खरं तर या सिनेमाच्या टीझर आणि ट्रेलरनं प्रेक्षकांना फारसं इम्प्रेस केलं नव्हतं. बिग बजेट स्टारकास्ट नसलेल्या या सिनेमाच्या ग्राफिक्स आणि CGIवर सुद्धा सर्वात जास्त खर्च करण्यात आला होता. पण ट्रेलरमध्ये सिनेमातली ही बाजू फारशी प्रभावीपणे दिसून न आल्यामुळं या सिनेमाचं फर्स्ट इम्प्रेशन हे सो सो असंच होतं. पण मुंजानं गेल्या 11 दिवसात तब्बल 58.55 करोड रुपयांची कमाई केली आहे. त्यामुळं हे या सिनेमाचं विशेष यश मानलं जातंय. शाळा, कॉलेजेस आणि पाऊस या तिन्ही गोष्टी सुरू होण्याच्या वेळेस मुंजानं केलेली ही कमाई हे मोठं यश असल्याचं सांगितलं जातंय. पण मुंजा इतका हिट होण्यामागचं पहिलं कारण म्हणजे सिनेमाची स्टोरी. रात्रीच्या अंधारात शेकोटीसमोर बसून मुंजाची गोष्ट ऐकताना आपल्याला भीती वाटत असली तरी आपला स्टोरीतला इंटरेस्ट काही कमी होत नाही. मुंजा सिनेमाची स्टोरी ही अशीच इंटरेस्टिंग आहे. 1952 सालचं कोकणातलं चेटुकवाडी गाव. याच गावात एका ब्राह्मण कुटुंबात जन्माला आलेला मुलगा गोट्या. मुंज करायच्या वयात त्याला लग्न करायची स्वप्न पडतात आणि तो गावातल्याच आपल्यापेक्षा 7 वर्ष मोठ्या असलेल्या मुन्नीच्या प्रेमात पडतो. आता आपल्यापेक्षा वयानं मोठी असलेली मुलगी ही आयुष्यात प्रत्येकाचीच क्रश असते. त्यामुळं गोट्याला मुन्नी आवडणं काही चुकीचं नव्हतं. पण ज्या वयात पोरं खेळण्यासाठी हट्ट करतात त्या वयात गोट्या आपल्या आईकडं मुन्नीशी लग्न करण्याचा हट्ट करतो. नको त्या वयात नको त्या गोष्टींची डिमांड केल्यावर प्रत्येक घरात जो सीन दिसतो तोच सीन गोट्याच्या घरातही क्रिएट होतो. आई गोट्याला बेदम हाणते, पण गोट्या काही आपला हट्ट सोडत नाही.
त्याचवेळी मुन्नीचं दुसऱ्याच मुलासोबत लग्न ठरतं. तेव्हा हार्टब्रेक झालेला गोट्या मुन्नीला मिळवण्यासाठी डोकं लावतो आणि आपल्या बहिणीसोबत गावातल्या जंगलात काळी जादू करण्याचा प्लॅन करतो. आपल्या भावाच्या या अघोरीपणामुळं गोट्याची घाबरलेली बहीण तिथून कसाबसा पळ काढते आणि पिंपळाच्या झाडावर डोकं आपटून गोट्याचा मृत्यू होतो. आता तुम्ही म्हणाल, गोट्याचा आणि मुंजाचा संबंध काय? तर याचं उत्तर आहे गोट्याची मुंज. गोट्याचा मृत्यू हा त्याच्या मुंजीच्या 10 दिवस आधी होतो आणि मुंज न होताच मृत्यू झालेल्या गोट्याचा होतो मुंजा. पण तरीही मुन्नीशी लग्न करण्याची त्याची इच्छा काही संपत नाही. आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि पिंपळावरून मुक्त होण्यासाठी त्याला गरज असते ती त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाची. त्याचवेळी पुण्यातून कोकणात आलेला बिट्टू त्याच्या जाळ्यात सापडतो आणि सुरू होतो मुंजाचा खरा थरार. आता मुंजा बिट्टूच्याच मानगुटीवर का बसतो, मुंजाला त्याची मुन्नी सापडते का, यासाठी तुम्हाला पिक्चर बघावा लागेल. पण या संपूर्ण प्रवासात अनेक कॉमिक रिलीफही आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं फक्त हॉरर सिनेमा न राहता एक हॉरर कॉमेडीचं मिक्सचर असल्यामुळं मुंजा हा एक फुल एंटरटेनिंग पॅकेज आहे. त्यामुळंच मुंजा प्रेक्षकांच्या पसंतीला आलाय. मुंजा हिट होण्यामागचं दुसरं कारण म्हणजे मराठमोळं बॅकग्राऊंड. कोकण आणि भूताच्या गोष्टी हे कॉम्बिनेशन आपल्याकडं खूप फेमस आहे. त्याच कोकणात मुंजाची गोष्ट घडत असल्यामुळं मराठी प्रेक्षकांना मुंजा जास्त आकर्षित करतो. आता कोकणातल्या भयकथा सांगणारी रात्रीचं खेळ चालेसारखी मालिका असो किंवा हस्तरची गोष्ट सांगणारा तुंबाड सिनेमा असो, ज्यांच्याबद्दल फक्त भूताच्या गोष्टींमध्येच ऐकलंय त्या गोष्टी पाहण्यासाठी मराठी प्रेक्षक कायमच उत्सुक असतो. मुंजाच्या बाबतीतही हेच घडतंय. ज्या मुलांची मुंज होत नाही त्यांचा आत्मा मुंजा बनून फिरतो. हा मुंजा पिंपळावर राहतो आणि या झाडाला कोणी दगड मारला तर मुंजा त्याला झपाटतो. मग त्या पोराचं लग्न होत नाही, त्याचा वंश वाढत नाही. मुंजाबद्दलच्या अशा गोष्टी गावाकडची जुनी खोडं आपल्याला सांगतात. मुंजाबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल तर सिनेमाच्या आधी BolBhiduनं केलेला मुंजाच्या गोष्टीवरचा व्हिडिओ नक्की बघा. तर मुंजाबद्दल असलेल्या उत्सुकतेमुळंच मुंबई पुण्यात मुंजानं बॉक्स ऑफिसवर चांगलं कलेक्शन केलंय. मुंजाचं VFX up to the mark नसलं तरी मुंजा आणि कोकण ही बेरीज जमल्यामुळं महाराष्ट्रात मुंजाला चांगला प्रतिसाद मिळतोय. त्यातच झोंबिवली, फास्टर फेणे असे मराठीतले हटके सिनेमे देणाऱ्या aditya sarpotdar या मराठमोळ्या तरुणानंच मुंजाचं दिग्दर्शन केल्यामुळं मराठी माणूस मुंजाशी कनेक्ट होतो. ज्या मुंजाच्या गोष्टी लहानपणापासून फक्त ऐकल्या होत्या तोच मुंजा पडद्यावर बघायला मराठी प्रेक्षक थिएटरवर गर्दी करताना दिसतोय आणि हेच मुंजाच्या सक्सेसचं महत्त्वाचं कारण आहे. मुंजा गाजण्याचं आणखी एक कारण म्हणजे सुट्ट्यांच्या शेवटी रिलीज होणं.
मुंजाचा प्रोड्युसर दिनेश विजननं फक्त काही दिवस आधी 7 जून ही मुंजाची रिलीज डेट जाहीर केली. त्यामुळे ज्या स्केलवर सिनेमाचं प्रमोशन व्हायला हवं त्या स्केलवर प्रमोशन करायला मुंजाच्या टीमला वेळ मिळाला नाही. त्यातही कोणताही मोठा चेहरा सिनेमात नसताना जून महिन्यात मुंजा रिलीज झाल्यामुळं तो किती चालेल याबाबत शंका होती. कारण सुट्ट्या संपून शाळा कॉलेजेस सुरू होतात म्हणून जूनमध्ये कोणताही प्रोड्युसर आपला सिनेमा रिलीज करायला धजावत नाही. पण मुंजाच्या बाबतीत हीच गोष्ट प्लस पॉईंट ठरली. या काळात दुसरा कोणताही मोठा सिनेमा रिलीज झाला नसल्यामुळं मुंजाला कॉम्पिटिशन राहिलं नाही. आता साधारणपणे 15 जूनला शाळा कॉलेज सुरू होत असल्यामुळं सुट्ट्यांच्या शेवटच्या टप्प्यात मुंजा रिलीज झाला आणि तो बघायला लोकांनी गर्दी केली. त्यामुळंच पहिल्या आठवड्यात मुंजानं केलेली कमाई ही चर्चेचा विषय ठरते. मुंजाच्या सक्सेसचं आणखी एक कारण म्हणजे दिनेश विजनला सापडलेलं व्हिजन. स्त्री, भेडिया यासारख्या सिनेमातून प्रोड्युसर दिनेश विजननं supernatural plot horror comic पद्धतीनं मांडायला सुरुवात केली. त्यामुळं दिनेश विजनच्या सिनेमांचं एक वेगळं युनिव्हर्स तयार झालं. त्यामुळं त्याच्या सिनेमात काहीतरी वेगळं बघायला मिळणार याची लोकांना खात्री पटली. पिक्चर संपल्यावर क्रेडिट स्कोअरच्या नंतर येणारा सीन हा त्या सिनेमाचा सिक्वल आहे असं प्रेक्षकांना वाटतं. पण दिनेश विजनचा प्रत्येक सिनेमा हा स्टँड अलोन असतो. त्याचा आधीच्या सिनेमाशी कोणताही संबंध लागत नाही. कॉन्जरिंग सारखे हॉलिवूडचे सिनेमे हॉरर म्हणून बघणाऱ्या भारतातल्या प्रेक्षकांना आपल्याकडं ऐकलेल्या सुपरनॅचरल शक्ती बघण्याची जास्त उत्सुकता असते. तसंच काहीसं मुंजाच्या बाबतीतही झालंय. त्यामुळं आपल्याच मातीतल्या गोष्टी लोकांना रंगवून आणि आकर्षक पद्धतीनं सांगण्याची ट्रिक दिनेश विजनला सापडल्यामुळं त्याचा मुंजाही सध्या चांगलाच गाजतोय. या आणि अशा अनेक कारणांमुळं मुंजा सध्या बॉक्स ऑफिसवर चांगलीच कमाई करताना दिसतोय. तुम्ही मुंजा बघितला असेल तर त्याचा तुम्हाला आलेला अनुभव आणि मुंजाची ही सक्सेस स्टोरी कशी वाटली याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.